सर्वांना नमस्कार. अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत अ, जे काही आमच्या तालुक्यामध्ये रेल्वे स्टेशनचं गाव आहे रांजणी, त्या त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण अ, अशा एका व्यावसायिकांना भेटत आहोत आज की अ, ज्यांनी या भागामध्ये, या परिसरामध्ये अ, प्रेरणा देण्याचं काम केलं आहे. अ, दिव्यांग असूनसुद्धा त्यांनी व्यवसायाचा जो काही अ, गाडा आहे तो आजपर्यंत चालवलेला आहे आणि या गाडाच्या जोरावर अ, त्यांचं अनुभवाच्या क्षेत्रातसुद्धा खूप मोठं नावलौकिक आहे. अ, आज आपण भेटत आहोत अ, दिलीप भाऊ हालगे यांना. तर दिलीप भाऊ, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. दिलीप भाऊ, अ, काय बरं अ, तुमचा अ, भांडी भांडारचा व्यवसाय आहे, अ, कधीपासून व्यवसायाला सुरुवात केली बरं दिलीप भाऊ?
धन्य भांडी भांडारच्या व्यवसायाला मी अठरा वर्षापासून सुरुवात केली.
हं, हं.
हं.
सुरुवात सांगा दिलीप भाऊ, कशी होती व्यवसायाची?
व्यवसायाची सुरुवात माझी अठरा वर्षापासून झालेली आहे.
हं, हं.
हां, हा व्यवसाय मी दिलीप भाऊ भांडी भांडार हा व्यवसाय मी अठरा वर्षापासून चालू केलेला आहे.
हं. हं, हं.
हां.
आणि अ, बरं, आता तुमच्या अ, जो व्यवसाय आहे तो आता किती खेड्यामध्ये सध्या अ, पोहोचतोय सध्या बी आजसुद्धा?
आता वीस ते बावीस खेड्यामध्ये आमच्या रांजणीला गाव ॲटेने वीस बावीस खेड्यामध्ये आपले भांडे जातात.
हं, हं. बरं.
वीस बावीस खेड्यामध्ये भांडे जातात.
हं, हं. हां, हां. आणि अ, अ, किती वर्ष झाले बरं व्यवसायाला?
बरं, ह्या व्यवसायाला मला अठरा वर्षे झाले.
हं.
अठरा वर्षे पूर्ण झाले.
हं.
एकोणीसशे वर्षात पदार्पण आहे. मी दिव्यांग असून शरीरानं दिव्यांग आहे, पण मी मनानं दिव्यांग नाही आहे.
हं. हं, हं. बरं. तर दिलीप भाऊ, आता अ, या भागामध्ये अ, अनेक अ, अ, म्हणजे जु जुना काळ आणि आजचा काळ, अ, तुम्ही जो व्यवसाय टिकाऊपणा ठेवला आहे, तर पूर्वीचा काळ कसा होता बरं, जी व्यवसायाची सुरुवात होती तुमची ती?
पूर्वीचा काळ चांगला होता.
हं.
आत्ता पूर्वीचा काळ कसा आहे, पूर्वी पाच दहा रुपये वीस रुपये आपल्याला भेटत होते.
हं.
पण आता कॉम्पिटिशनच्या काळात आपल्याला निव्वळ पाच रुपयावर दोन रुपयावर धंदा करावा लागतो.
हं, हं. बरं, बरं.
हां, आता कॉम्पिटिशनचं युग आलेलं आहे.
बरं. तर पूर्वी मग हे भांडी भांडाराचं जे मार्केट हे कुठं होतं, कुठून आणायचे तुम्ही?
नाही, हे मार्केट म्हणजे जालना, औरंगाबाद, जामखेड, मुंबई असे इथून माल बोलवायचा.
हं. हं, हं. बरं. बरं.
हां, ट्रान्सपोर्टनं माल येऊन जातो.
आणि हं, हं.
कुकर झालं, मिक्सर झालं, हे मुंबईहून येतात.
बरं.
हां,
आता अ, म्हणजे अठरा वर्ष झाली तुम्हाला या व्यवसायामध्ये, तर बरं क कसं काय या व्यवसायाकडे कसे वळले होते, ती परिस्थिती कशी होती त्यावेळेची?
अठरा वर्ष. अठरा वर्षाच्या अठरा वर्ष ह्या व्यवसायात कसं वळालो मी, म्हणजे पहिलं मी फ फर फर्टिलायझरवर काम करीत होतो.
हं, ते सांगा ना सगळ्यांना.
मी फर्टिलायझरवर सतरा वर्ष काम केलं.
बरं. बरं, हां.
सतरा वर्ष काम केल्यावर अठराव्या वर्षी मी भांड्याचा व्यवसाय के करायचा म्हणून ठरवलं.
बरं, हां.
हां, अठराव्या वर्षापूर्वी मी एकदम भांड्याचा व्यवसाय केला आणि रांजणी यात्रेमध्ये भांड्याचा व्यवसाय टाकला.
हं.
मी ती सुरुवात म्हणजे दहा हजाराचीच केली.
बरं, बरं. हां, हां, हां.
हां, दहा हजाराची सुरुवात केली.
हं, हं.
हां, दहा हजाराची सुरुवात. आता मी स्वतःचं मोठं दुकान केलं.
हं, हं.
त्याला जोडधंदा म्हणून एक फर्निचरचं दुकान केलं, दिलीप भाऊ फर्निचर म्हणून.
बरं. हं, हं.
हं. पहिली माझी दिलीप भाऊ भांडी भांडार, आता जोडधंदा म्हणून मी पाच वर्षापासून दिलीप भाऊ फर्निचर, म्हणजे एकाच छताखाली.
हां, हां.
हां हां मुलींचा लग्नाचा बस्ता आणि फर्निचरचा बस्ता एकाच छताखाली देतो मी.
सगळ्यांना एक एक हां. हं, बरं, बरं.
हां,
नाही, आता पूर्वीपासून जे काही गिऱ्हाईक आहे ते आजसुद्धा तुमच्याकडं आहे?
आज पण माझ्याकडे जोडलेले गिऱ्हाईक.
जोडलेले. तर बरं, म्हणजे
हां, माझं गिऱ्हाईक असं तुटलेलं नाही आहे. माझ्याकडे गिऱ्हाईकी वाढतच गेली.
बरं.
हां,
नाही, व्यवसायामध्ये तुमच्याबद्दल या भागामध्ये विश्वास आहे. या ते जे व्यवसायाचं नातं म्हणतो आपण, विश्वासाच्या जोरावर पुढे जात तुम्ही टिकवलं. आज आता ह्या हा व्यवसाय एक अठरा वर्ष झालीत, तर हा व्यवसायामध्ये बऱ्याच वेळेस चढ उतार हे झाले, पण तुम्ही कधी खचले नाही आणि एक दिव्यांग असूनसुद्धा एक चांगल्या नवतरुणांनासुद्धा प्रेरणा देण्याचं काम तुम्ही केलं या भागामध्ये. तर दिलीप भाऊ, आता हे रांजणी रेल्वे स्टेशनचं गाव बऱ्याच भा खेड्यांनी संपर्क आहे. किती खेडे अटॅच जोडल्या जाते बरं या गावाला?
वीस बावीस खेडे जोडल्या जातात.
बरं.
हां, वीस.
आणि हां, तर मग खेड्याला दुकान हे लावायचं म्हणल्यावर कसं काय, कसं नियोजन असतं बरं तुमचं?
हं. नाही नाही, म्हणजे खेड्याला दुकान लावायचं म्हणजे मी कसं मी स्थायिक करतो.
बरं, हां.
आम आमचे भाऊ आहे, लहाने छोटे बंधू आहे, ते म्हणजे गाडी घेऊन खेडोपाडी हे करतात, खेड्यापाड्याचा धंदा.
हं, बरं. हं, हं. बरं. हां, हां, हां.
आणि ज्यांना समजा लग्नाचे भांडे गिंडे घ्यायचे असले ते स्थायिकच इथं येतात.
बरं.
हां,
तर मग दिलीप भाऊ, आता व्यवसायामध्ये आजपर्यंत टिकाऊपणा तुम्ही ठेवला आहे. बरं, कसा अनुभव होता आजपर्यंतचा? म्हणजे व्यवसायाच्या जोरावरच तुम्ही आज जी वाटचाल केली आहे आणि व्यवसायामध्ये पूर्वीपासूनच हा व्यवसायामध्ये कधी तुम्ही हारले नाही किंवा डग मानली नाही आणि हा व्यवसाय कधी असा एखादा दिवस आला आहे की गिऱ्हाईक नव्हतं किंवा कमी जास्त व्यवसाय झाला, असं काही खचले का तुम्ही बरं मनामध्ये?
नाही नाही, म मनात खचलो नाही. आता किती कित्येक वेळेस मला कित्येक वेळेस, एक दिवस नाही, असं कित्येक वेळेस झाले माझी बहुनीसुद्धा झाली नाही.
बरं. बरं, बरं. हां, हां.
पण बहुनी झाली म्हणून ते खचून जायचं नाही, खचून अजिबात जायचं नाही.
हां, हां. बरं.
आज बहुनी नाही होणार, उद्या होणार नाही, तिसऱ्या दिवशी तरी बहुनी होणार, पैसे येणार, इन्कम होणार.
हां, हां.
खचून जायचं नाही. खचून का बरं जायचं?
हां, हां.
हां,
नाही, आज आपण या ज्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत आहोत की असे तरुण किंवा व्यावसायिकच आपण शेतकरी असतील किंवा व्यावसायिक असतील यूट्यूब चॅनलवर आणण्याचा प्रयत्न करतो. मी तुमच्या संपर्कात म्हणजे बऱ्याच दिवसापासून आहे, पण आज आपल्या या यूट्यूब चॅनलवर एक तुमच्यामार्फत नक्कीच युवकांना फायदा होईल आणि अनेक युवक जे आपले हा व्हिडिओ बघून नक्कीच प्रेरणा घेणार आहेत. दिलीप भाऊ, दिव्यांग आहात तुम्ही, तर बरं हा जे अपंगत्व तुम्हाला क म्हणजे प पहिल्यापासून आहे का, कसं काय काय सांगता येईल तुम्हाला?
हे अपंगत्व मला पहिल्यापासूनच समजा लहानपणापासूनच समजा पोलिओ पोलिओ झालेला होता.
हां हां.
हां, पोलिओ झालेला होता. मग मी नोकरीच्या मा न मागं लागता नोकरीच्या मागं लागता मी हे व्यवसायात गुंतलो.
हं, हं. बरं बरं.
हां, नोकरी म्हणजे प पहिली कशी होती.
हां. हं, हं.
हां
तर बरं, हे जे काही व्यवसाय आहे याच्यामधलं कुठं काही प्रशिक्षण किंवा किंवा आधी तुम्ही कुठं कामाला किंवा होते का या अगोदर, व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर?
हां, व्यवसाय सुरू करायच्या आधी मी एक फर्टिलायझरवर काम करीत होतो.
हं, सांगा ना.
मी फर्टिलायझरवर सतरा वर्षे काम केले, शेतकऱ्याचं काम केलं.
हां हां. बरोबर. हं, हं.
त्यावेळेस पण बावीस खेडे अटेंड होते. बावीस खेड्याची माझी ओळख झालेली आहे.
बरोबर. काय म्हणजे फ फ हां, हां.
बावीस खेड्यात सर्व माणसाची ओळख झाली, लहान मुलापासून मोठ्या मुला माणसापर्यंत, म्हाताऱ्या माणसापर्यंत ओळख झालेली आहे.
पर्यंत. हां, हां. हं, हं.
त्या ओळखीचा फायदा मला माझ्या भांडी भांडारमध्ये आलेला आहे.
बरोबर आहे. नाही, व्यवसायामध्ये ओळख असणं खूप महत्त्वाचं असतं आणि आपण म्हणतो की किती लोक येतील व्यवसाय करणारे, उभा राहतील किंवा अनेक बाहेरच्या गावातले बी योग्य नाही, पण आपल्या गिऱ्हाईकाला माहीत असतं की आपला आपला जवळचा माणूस, विश्वासू माणूस, कधी न फसवणारा माणूस, त्याच्याकडेच गिऱ्हाईक वळत असतं.
हां हां
आणि हे वैशिष्ट्य व्यवसाय म्हणलं की व्यवसाय करताना आता बरेच व्यवसाय, छोटे मोठे व्यवसाय सु मी सुद्धा केले की आपण व्यवसाय करत असताना गिऱ्हाईकाला जे बोलणं असतं किंवा गिऱ्हाईकाबद्दलचा जो विश्वास असतो तो टिकून सात सतत ठेवावा लागतो. दिलीप भाऊ, बरं, फर्टिलायझरची कंपनी म्हणजे क कशाची कंपनी होती बरं ती?
व्यवसाय बरोबर आहे. फर्टिलायझर म्हणजे आपलं हे शेतकऱ्याची, हां, बी बियाणं, खत, युरिया वीस वीस झिरो पंधरा पंधरा, दाणेदार.
शेतकऱ्याची. हां. हं, हं. बरं.
हां, जवळ मी सतरा वर्षे काम केलं फर्टिलायझरमध्ये.
तिथं म्हणजे जवळपास तुम्ही ब बरेच वर्ष काम केलं? नाही. आता दिलीप भाऊ, अनेक नवतरुण आहेत, तुमच्यासारख्याकडून प्रेरणा नक्कीच घेणार आहेत, तर काय संदेश राहील बरं नवीन युवकांना? आज म्हणजे सतरा वर्ष फर्टिलायझरच्या दुकानात बी काम केलं, नंतर आता जो अठरा वर्षाचा काळ आहे तुमचा या व्यवसायाबद्दल, बद्दल, तर बरं दिलीप भाऊ, का काय संदेश देणार बरं तुम्ही युवकांना?
नवीन युवकांना संदेश हा द्यायचा, नोकरीच्या मागं न लागता आपण आपला स्वतःचा व्यवसाय करा, स्वतःची दुकान टाका, आपली दुकानदारी चा चांगली चालती.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
हां, असा विचार करायचा नाही माझी दुकानदारी चालन का, हे होईन का, ते होईन, असा कधीच विचार करायचा नाही.
हं, हं. हं, हं.
आपण स्वतःचा धंदा करायचा, नोकरीच्या मागं नसता. मी स्वतः दिव्यांग असून, शरीरानं दिव्यांग आहे पण मनानं दिव्यांग नाही.
हं. हं. हं, हं.
हां, तर मीच माझं एकाला नाही पण मी माझ्या भावाला पुढं नेलं, मी माझ्या भाच्याला पुढं नेलं. आता माझ्याकडे एक मुलगा आहे का कामाला दुकानावर आजर म्हणून, मी त्याला म्हणलं तू माझ्या दुकानावर काम कर आणि माझ्या दुकानावर सोडल्यानंतर तू दुसरीकडे काम करू नको, स्वतःचा व्यवसाय कर, मी तुला स्वतःचा व्यवसाय टाकून देतो.
हं. हं. स्वतः. बरं.
हां
नाही, म्हणजे एक प्रेरणा देण्याचं काम तुमच्याकडून होत आहे आणि नक्कीच अ, व्हिडिओ बघणारे आपले जे काही अ, तरुण वर्ग आहे त्यांनी सुद्धा नक्कीच अ, प- प्रेरणा घ्यावी अशी अपेक्षा करतो मी.
हां.
दिलीप भाऊ, भांडी भांडार म्हणजे आता अ, न म्हणजे अ, भा- भांड्यामध्ये किंवा अ, अनेक वस्तू आहेत त्याच्यामध्ये बदल होत आहे. गिऱ्हाईकाची कशी पसंती बरं सध्या, अ, मागणी कशी आहे गिऱ्हाईकाची?
नाही गे हां, गिऱ्हाईकाच्या मागणीनुसार माल द्यायचा. गिऱ्हाईकाला लागतं काय, नवीन वस्तू काय लागती काय नाही, ह्या नवीन वस्तू आणून ठेवायच्या.
हां हां. हां हां. हां हां.
हां, आता नवीन कुकर झालं.
हं, हं.
हां, कोणाला आउटर कुकर पाहिजे, कोणाला इनर कुकर पाहिजे. आपण पाहायचं गिऱ्हाईकाचं कल पाहायचा, यांना कुकर कोणतं लागतं, यांना मिक्सर कोणतं लागतं, यांना टिफिन डबा कोणता लागतो.
ओढ. हं, हं. बरं.
आपण लक्षात घ्यायचं यांना काय पाहिजे.
हं, हं.
हां, आणि ते पाहायचं गिऱ्हाईकाचा कल पाहायचा, यायला केवढ्यापर्यंत वस्तू पाहिजे. आपण ह्यो अभ्यास आपला झालेला पाहिजे आधी.
बरं.
हां, ह्यो अभ्यास आपोआप येऊन जातो.
बरं.
हां,
तर नक्कीच अ, दिलीप भाऊ, अ, या भागामध्ये या परिसरामध्ये तुमचा व्यवसाय अधिक अ, वाढत जावो, अ, अधिक अ, या व्यवसायाला गती मिळत राहो आणि जो ग्राहकाचा आणि तुमचा जो काही संबंध आहे, जे नातं आहे ते अधिक दृढ होत राहो, याचं शुभेच्छा आहे या यूट्यूब चॅनलकडून आपल्या. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आज तुम्ही असं मनमोकळेपणाने बोलल्याबद्दल सुद्धा तुमचं मनपूर्वक स्वागत करतो.
तुम्हाला शुभेच्छा.
पुढील काळासाठी तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद दिलीप भाऊ आमच्या.
तुम्हाला पण.